नाम फाउंडेशन आणि टाटा मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने जे काही पारनेर तालुक्यातील असणारं दैठणे गुंजाळ नावाचं गाव, या गावामध्ये नदी खोलीकरणाची आणि तलाव खोलीकरणाची जे उत्कृष्ट दर्जाची कामं झालीत. आज या गावामध्ये ढगफुटी झाली आणि पहिल्याच पावसामध्ये पूर्ण नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. तलावामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं पाणी आलं. खरं तर नाम फाउंडेशन टाटा मोटर्सचं या गावच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि खरं तर ज्यांच्या सहकार्यातून ही सर्व कामं उभी राहिली असे या दैठणे गुंजाळ गावचे सामाजिक कार्यकर्ते मोहन गुंजाळ आपल्या सोबत आहेत. आता काय बोलताय, कामाबद्दल काय सांगाल?
कामाचा आपण म्हणजे बुवा एवढा फायदा लोकांना झाला आहे का तुम्हाला सांगतो मी, आमच्या गावातलं आता हे जे पाणी अडवलेलं आहे, खड्ड्यांनी खड्डे केले, तलाव केलाय आम्ही, हे पाणी सगळं वाहून जाणार पाणी होतं बाहेरगावी, पण आज ते पाणी अडलंय. आता दुसरा जरी पाऊस झाला दोन चार दिवसांनी तरी ते पाणी जिरणार आणि हे पण पाणी जिरणार. म्हणजे तुम्हाला सांगतो, आज कमीत कमी शरीरात जशी पाण्याची गरज आहे तशी जमिनीला सुद्धा पाण्याची गरज आहे, झाडांना पाण्याची गरज आहे, माणसाला पाण्याची गरज आहे, सर्वांना पाण्याची गरज असते. परंतु आता तुम्हाला सांगतो मी, तीस कोटी लिटर पाणी आमचं वाहून जाणार होतं ना, तीस कोटी पाणी लिटर आम्ही अडवलंय आत्ताच. तर परत आठ दिवसांनी जरी पाऊस झाला, प- हे पाणी जिरणार आहे आणि परत तीस कोटी लिटर पाणी अडणार आहे. एवढा फायदा होणार आहे लोकांना.
तर आपण जर पाहिलं पूर्ण चांगल्या प्रकारचे एक दहा बारा फुटापर्यंत काही ठिकाणी खड्डे त्यांची खोली आपल्याला पाहायला मिळते. आपण पूर्वी पण याच्या अगोदर एक व्हिडिओ ज्यावेळेस कामं चालू होते आणि पूर्ण ड्रोननी पण शूट केलेलं आहे आपण, ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस कामं झालीत ते फुटेज तुमच्यापर्यंत येऊन जाईल. पुन्हा एकदा आपल्यासोबत जे नदी खोलीकरणासाठी पॉकलँड मशीनचे जे ऑपरेटर आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल?
मेरा नाम फिरोज है, मैं झारखंड के रहने वाले हैं. ये ना, नाली खोलीकरण जो है तीन किलोमीटर का काम किया है. ये पानी पूरा बह के जाने वाला था, लेकिन अभी इतना गांव का फायदा होगा कि पूरा नाला भरा हुआ है और आदमी भी आके देख रहा है और खुश हो रहा है, क्योंकि इतना खेती को फायदा होगा कि मत पूछिए. और दो महीना से ऊपर हो गया मेरा मशीन के साथ में देख रेख करने वाला मेरा तातिया हम्म, मोहन गुंजल साहब जो थे, और ऊपर में एक तालाब किए, वो भी तालाब पन्नास टक्के भर गया वो पूरा और बहुत बड़ा हो गया, वो पानी भी पूरा भरा हुआ है और देख के आनंद हो रहा है, गांव को भी बहुत खुशी हो रहा है. और ये भी पानी झिरने के बाद म्हणजे झिरले तर पाणी परत पाऊस आले तर भरल. आणि बाकी गावात जेवढा लोक आहे सगळ्यांना वाटते लय भारी झालंय, खुश वाटते माणसानी, एवढंच बोलतो. आणि नाम फाउंडेशनच्या आणि टाटा मोटरच्या या गावाला अभिनंदन क- करायला पाहिजे.
आता काय वाटतं, किती दिवस पाणी पुरेल?
आता पाणी अजून तर पाऊस पुढे लय पा- पाऊस झालेले आहेत, परंतु आमचं फेब्रुवारी नंतर आम्हाला प्यायच्या पाण्याची अडचण होती.
आता सध्या जो
आज तुम्हाला आज तुम्हाला सांगतो मी, मार्च आणि एप्रिल आम्हाला प्यायच्या पाण्याची अडचण नाही आणि शेतीला सुद्धा नाही, हे ठामपणे सांगतो मी.
नदी खोलीकरणाची झालेली कामं आहेत, त्या कामांचा फायदा उन्हाळ्यामध्ये दोन महिने एक्स्ट्रा पाणी टिकल असं तात्यांचं म्हणणं आहे. अजून काय सांगाल, अजून कुठली कामं बाकी आहेत, प्रलंबित कामं काय?
आता अजून आमचे तीन, असा जसा हा भाग झालेला आहे तसंच आमचे तीन भाग आहेत अजून मेन. हा एक भाग आहे, खाली एक भाग आहे आणि वरती एक भाग आहे. आता तुम्हाला सांगतो, त्या अर्ध्या भागाचं काम झालंय, त्याच्या वरच्या भागाचं काम राहिलंय. म्हणजे आमचे दोन भागाचं काम राहिलेलं आहे आणि आम्ही दोन तीन वर्ष या पाण्यावरच काम करणार आहे आता. आणि आम्हाला नाम फाउंडेशन आणि टाटा मोटर्स यांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्या ब त्याच्या त्यांच्याबरोबरच कमिन्स आणि नाबार्ड या संस्थेंनी बी आम्हाला डिझेलसाठी खूप मदत केलेली.
पण नाम फाउंडेशनचा, टाटा मोटरचा, कमिन्स इंडिया आणि नाबार्ड या असणाऱ्या ज्या काही मोठ्या संस्था आहेत यांचा निश्चितपणे महाराष्ट्रातल्या अनेक गावांना फायदा होतो, परंतु अनेक गावं अशी आहेत की त्यांना त्याचा फायदा घेता येत नाही आणि या दैठणे गुंजाळ गावाने पुरेपूर फायदा घेतला असं मला वाटतं.
नाही, मग बरोबर आहे.
आणि लोकांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. मोहनतात्या गुंजाळ आणि विशाल नगरे या दोघांच्या सहकार्यातून खरं तर एवढं मोठं काम उभं राहिलं. कारण फक्त मी काम करणार हे म्हणणारे खूप असतात, प्रत्यक्षात तुम्ही त्या साईटवरती जाऊन ती साईट जोपर्यंत पॉकलँड चालू आहे तोपर्यंत तात्या त्या ठिकाणी प्रत्यक्षात उभे होते आणि ते काम गेली दोन महिने तरी काम चाललं असेल ना,
दोन
दोन महिने.
हा
दोन महिने आणि वरती चार पाच दिवस झाले आता.
म्हणजे दोन अडीच महिन्याचा कालावधी पूर्ण वेळ त्यांनी त्यांचं बाकीचे कामं सोडून पूर्ण गावासाठी वेळ दिला, या नदी खोलीकरणाच्या कामासाठी वेळ दिला.
हॅलो.
पुन्हा एकदा नाम फाउंडेशनचं दैठणे गुंजाळ परिवाराच्या वतीनं, संवाद महाराष्ट्राच्या वतीनं मी मनस्वी आभारी आहे. असेच सुंदर कामं प्रत्येक गावामध्ये केली जावीत आणि निश्चितपणे केली पाहिजे, तरच गावाला फायदा आहे. कारण जर पाणी नसेल, तुमचं पन्नास एकर क्षेत्र असून काही फायदा नाही. दोन एकर जमीन असू द्या, परंतु तिला जर पाणी असेल तर तुम्हाला बारा महिने त्यामध्ये चांगले पिकं घेता येतील आणि शेतकरी निश्चितपणे एक वरच्या लेवलला आर्थिक बाजू शेतकऱ्याची भक्कम झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. चला पुढल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लवकरच भेटू. संवाद महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. जय महाराष्ट्र.